Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
काल राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी समाज महाराष्ट्र राज्याची जबाबदारी शिवसेनेची माझ्यावर या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांनी या ठिकाणी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि चांगलं काम करा अशा प्रकारची अपेक्षा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि त्यांनी जो माझ्यावर Eknath shinde साहेबांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला सार्थ उतरून या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून ते बांद्यापर्यंत शिवसेना वाढवण्यासाठी काम करणार आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि शिवसेनेचा सर्व विभाग 6 विभागामध्ये शिवसेनेचे मेळावे या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मुंबई विभाग असेल, कोकण विभाग असेल, या विभागामध्ये शिवसेनेचे या ठिकाणी मेळावे घेण्यात येणार आहेत.
ओबीसी समाजासाठी तुम्ही काय करणार?
या ठिकाणी ज्या ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्याचे प्रश्न आहेत, या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, ओबीसी समाजाला या ठिकाणी कर्ज मिळवून उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. अनेक वेगवेगळ्या समस्या या ठिकाणी आहेत, ते आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुम्ही महाराष्ट्रावर बांधणी कशी करणार ओबीसी समाजासाठी?
या ठिकाणी महाराष्ट्राचा दौरा करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष, 6 विभाग आहेत, 6 विभागामध्ये विभागीय अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष या सर्व शहर प्रमुखांना या ठिकाणी घेऊन या ठिकाणी शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि आपल्याला हा प्रयत्न येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसेल.
ओके.
रमेश बारसकर तुम आगे बढ़ो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.